जय शिवराय, राधे राधे. कसे आहे सर्वजण? मजेत? फिरताना फिरलंच पाहिजे, कारण फिरल्याने माणसाच्या मेमरीज तयार होतात. या उद्दिष्टाने आज आपण वसई आणि घोडबंदर या किल्ल्याचे दर्शन करणार आहोत. आणि तुम्ही आता पाहू शकता किती वाजलेले आहेत. सकाळचे 4:30 वाजलेले आहेत आणि आपण 4:30 वाजता आपण निघणार आहोत. लवकर निघायचं कारण हाच आहे का आपल्या सेकंड शिफ्ट आहे, त्यामुळे आज आपण लवकर निघू. वसई आणि घोडबंदर हे दोन्ही किल्ले भुईकोट आहेत. भुईकोट किल्ल्याचा निवडल्याचं कारण हाच का आपल्याला आज लवकर जायचे, त्यामुळे आपण आज दोन्ही पण भुईकोट किल्ले आहेत. कारण कसं आहे, भुईकोट किल्ल्याला ना तसं टाईम नाही लागत, कारण चढाई नसते. डायरेक्ट गाडी जाणार, किल्ला फिरायचा, काय ते बघायचं आणि रिटर्न यायचं. वसई फोर्ट आमच्या इथून नाही बोललं तरी 2.5 तासाची रनिंग आहे. तर दोन्ही मिळून घेतलं तर 5 तास आणि आपली शिफ्ट 2 वाजता आहे, त्यामुळे आपण 4:30ला निघणार आणि आपला मित्र कोपरखैरणे स्टेशनला थांबणार आहे. आपण त्यांना तिथे डायरेक्ट पिकअप करणार, तिथून डायरेक्ट जाणार वसई फोर्टला पहिला, आणि मग करणार घोडबंदर, तिथून मित्राच्याच घरी जेवण करणार आणि मग परत ऑफिसला येणार. तर चला मग भेटूया आपण पुढे. तर 4:30 वाजले, त्यामुळे आपण मम्मीला काय उठवले नाही. आपण स्वतः नाश्ता आपण स्वतः केलेला आहे. आपण कोणीतरी आपली वाट बघत आहे, काय मग आपण घेऊन जायचं काय ना, बघू. काय येते, येतेच का? आपली जन्न बघा, आपली जन्न चालू करते तिला. गणपती बाप्पा मोरया. आम्ही पोचलेलो आहोत आणि आपण पोचल्यावर आम्ही लगेच असं किल्ल्याकडे चाललेलो आहोत. आणि आम्ही ट्रॅफिक नसावी म्हणून पहाटे निघलो, पण काय ठाण्यात ना चाललो, ट्रॅफिक तर भेटणारच. आम्हाला खूप तिथे ट्रॅफिक भेटलेले आणि आम्हाला नाही बोललं तरी कोपरखैरणे ते इथं यायला तब्बल 2 तास लागले पहाटेचे. हाच रिझन होता आम्ही लवकर यायचा. हा बघ, हा किल्ल्याचा प्रवेशद्वार आणि तुम्ही तटबंदी पाहू शकता, किती भव्य अशी तटबंदी आहे. आणि दरवाजा पण दिसून येत नाही, जर तुम्ही जवळ जाल तेव्हाच तुम्हाला दरवाजा दिसणार. हा बघा, हा झाला एक, हा एक दरवाजा क्रॉस केलं पुढे लगेच तुम्हाला दुसरा महादरवाजा लागतो. हा बघा, हा एक दुसरा महादरवाजा. म्हणजे शत्रू जरी आलं तर इथं पण दामटी होऊ शकते. आणि हा एक दरवाजा, म्हणजे शत्रू आतमध्ये येऊ शकत नाही सहसा. आणि तुम्ही तटबंदी पाहू शकता किती विशाल आणि भक्कम आहे. इथून शत्रूची हालचाल पाहू शकायची, म्हणजे शत्रूचा समुद्र वाटेत असेल तर इथनं ते लक्ष ठेवत.
तीन बाजूंनी समुद्र आणि दलदलीने वेढलेला, तसंच एका बाजूने वसई गावाकडे उघडणारा अशी किल्ल्याची रचना आहे. किल्ल्याच्या दोन प्रमुख प्रवेशद्वार असून एक जमिनीच्या दिशेने गावाकडे आणि दुसरे बंदराच्या दिशेने आहे. किल्ल्याच्या चोही बाजूंनी पूर्वी तट होते आणि या तटाची उंची 30 फुटांच्या वर होती. हे जुन्याकालीन राजदरबार असू शकतो. एंट्री गेट बघा हा. गडावरील पायऱ्या. जुना बांधकाम बघा, अजून भक्कम आहे. गडावरील छोटंसं तलाव, हे गडावरील छोटंसं तलाव आहे. आता असं वाटतं ह्या का जुन्याकालीन इथे राहत असतील. आता सध्या इथे झाडाझुडपांनी भरलेलं आहे. हा टेलनी बुरुज आहे याच्यावरती. सन 1860मध्ये इंग्रजांनी हा किल्ला एका इंग्रज अधिकाऱ्याला म्हणजेच कर्नल लिटलवूडला भाड्याने दिला. त्यांनी किल्ल्यात ऊसाची शेती केली आणि साखर कारखाने उभारण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी लागणारा खर्च भागवण्यासाठी त्याने किल्ल्यातील दगड लोकांना विकण्यास सुरुवात केली. यामुळे किल्ल्याला अधिक हानी पोचली. हा मूळचा किल्ला मुसलमानी पद्धतीने बांधलेला असला तरी पोर्तुगीजांनी त्याची बरीचशी तोडमोड करून युरोपीय पद्धतीने किल्ल्याची पुनर्बांधणी केल्याचे दिसते. फायनल आमचं सर्व झालेलं आहे. किल्ल्यावर पाहण्यासारखं खूप आहे आणि किल्ला खूप मोठा आहे. त्याची तटबंदी तुम्ही पाहाल ना तर डोल नेत्र सुख काय म्हणतात ते, तर कधी आलात तर तुम्हाला समजेल. कसं वाटलं किल्ला तुम्हाला?
किल्ला खूप छान आहे, खूप बघण्यासारखं आहे. म्हणजे तटबंदी एवढ्या मोठ्या आहेत की पाहावेशीच वाटतात.
या लोकांची कला ही आपल्या विचाराच्या पलीकडे असते. वसईचा किल्ला हा महाराष्ट्राच्या पालघर जिल्ह्यातील वसईजवळ असणारा एक भुईकोट किल्ला असून तो समुद्रकिनाऱ्यालगतच बांधलेला आहे. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 26 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. आता आपण जाणार आहोत घोडबंदर किल्ल्यावर. वसईचा किल्ला आपल्याला झालेलं सर्व दर्शन.
आम्ही वसई ते घोडबंदर आहे की किमान एक तास रनिंग आहे. पण जास्त काय आम्हाला ट्रॅफिक नाही भेटले. आतमध्ये किल्ल्याचं दर्शन करूया, काय काय आतमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच, तर सोबत राहा.
घोडबंदर किल्ला हा ठाण्यातील घोडबंदर गावाजवळ उल्हास नदीच्या दक्षिणेस स्थित आहे. हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला. या ठिकाणी पोर्तुगीज, अरब लोकांसोबत घोड्याचा व्यापार करीत असे, त्यामुळे या जागेला घोडबंदर असे नाव पडले. इसवी सन 1818 मध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्यावर ताबा मिळवला व ईस्ट इंडिया कंपनीच्या जिल्हा प्रशासनाचे मुख्यालय बनवले.
महाराष्ट्राची आन मान शान तुम्ही पाहू शकता. जे आहे आपलं भगवा, असं फडफडतोय भगवा. फायनल आमचं झालेलं आहे. किल्ला काही जास्त मोठा नाही, 10 मिनिटात आम्ही सर्व पाहिलं. पण किल्ल्यावर बघण्यासारखं काही नाही, कारण हा किल्ला पण टेरण्यासाठीच आहे. समोर बघितलं तर तुम्ही समुद्र आहे, समुद्रातून इथे शत्रू येतील याच्या देखरेखीसाठी बांधलेला किल्ला बहुतेक असू शकतो. आता आम्ही थेट जाणार मित्राच्या इथे, जेवण करू. आता पुढे भेटूया तिकडेच. फायनली झालं. आम्ही व्हिडिओ शूट नाही केले कारण आपले मित्रपरिवार होते, त्यांना आज आपण विसरून गेलो. आपण डायरेक्ट आता ऑफिसला आलोत. सत्यमच्यात आपण जेवण केलं, मित्रांना भेटलो, नंतर एक मित्र होता त्याला पिकअप केलं. आता आपण थेट कामावर चाललो. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद.